हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि या नगरपालिकेच्या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आपले भूमिपुत्र माननीय अशोकराव चव्हाणजी, आमचे नेते माननीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा वारसा समर्थपणे चालवणाऱ्या राज्याच्या पर्यावरण मंत्री सौ पंकजाताई मुंडे, खासदार अजितजी गोपछडे, सन्माननीय आमदार डॉक्टर तुषार राठोडजी, राजेश पवारजी, जितेश अंतापूरकरजी, डॉक्टर संतुकराव हंबर्डे, संजयजी कोडगे, अमरनाथजी राजूरकर, किशोरजी देशमुख, देवीदासजी राठोड, एकनाथजी पवार, लोह्याचे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गजानन सूर्यवंशी, कंधारचे आपले उमेदवार गंगाप्रसाद यन्नावार, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की लोहा कंधार या नगरपालिकांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. कालच सव्वीस नोव्हेंबर झाली. सव्वीस नोव्हेंबर म्हणजे आपल्या संविधान दिन. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताच्या संविधान सभेने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं ते स्वीकारलं, ते भारताला अर्पित केलं आणि त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासनं ते संविधान आपल्याला लागू झालं. हे आपलं संविधान आणि हा संविधान दिवस याकरता महत्वाचा आहे की आज जी निवडणुकीची प्रक्रिया आपण करतोय, ज्या लोकशाहीमध्ये आपण जगतोय, ज्या लोकशाहीने आपल्याला मताचा अधिकार दिला, तो अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आपल्याला मिळालेला आहे. आणि या संविधानाने या देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून समता आणली. या देशामध्ये टाटा आणि बिर्लालाही एकाच मताचा अधिकार ठेवला आणि गरीबातल्या गरीब माणसालाही एकाच मताचा अधिकार ठेवला आणि या लोकशाहीमध्ये सर्वांना समानतेवर आणण्याचं काम या लोकशाहीच्या माध्यमातून झालं. एक काळ असा होता या देशाचा राजा हा राणीच्या पोटी जन्माला यायचा, राणीच्या पोटी जन्माला येणारा देशामध्ये राज्य करायचा. पण भारताच्या संविधानाने सांगितलं, देशाचा राजा हा राणीच्या पोटातून पैदा होणार नाही, तो मतांच्या पेटीतून पैदा होईल. जनता ज्याला निवडून देईल तोच या ठिकाणी राज्य करेल. आणि म्हणून ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. देशाची लोकसभा, राज्याची विधानसभा, तशीच आपल्या शहराची नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत ही तेवढीच महत्वाची आहे. आज मी आपल्या लोहा आणि कंधारच्या या संपूर्ण जनतेला या ठिकाणी विनंती करतो, लोह्यामध्ये गजानन सूर्यवंशीजी आणि कंधारला गंगा प्रसाद यन्नावारजी यांना तुम्ही निवडून द्या. दोन तारखेला कमळाचं बटन दाबून कमळाची चिंता तुम्ही करा, पुढचे पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.